स्वामी समर्थांची कथा. श्री स्वामी समर्थ, एक महान संत आणि दैवी व्यक्तिमत्व, आपल्या काळात अनेक लोकांचे जीवन बदलून गेले. त्यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला, पण त्यांच्या जीवनाची महानता त्यांच्या कर्म, भक्ती आणि दैवी कृपेने सिद्ध झाली. Swami Samarth हे नक्की कोण होते, कुठे आले आणि त्यांची अद्भुत कथा काय आहे, हे जाणून घेणे फारच मनोरंजक आहे. प्रारंभिक जीवन आणि बाल्यकाळ. स्वामी समर्थांचा जन्म महाराष्ट्रातील अक्कलकोट किंवा त्या आसपासच्या भागात झाला असे मानले जाते. त्यांच्या बालपणीच त्यांच्यात आत्मिक गुण आणि दैवी आकर्षण दिसून येत होते. लहानपणीच त्यांनी दीनदुःखी, गरीब आणि आजारी लोकांची सेवा सुरू केली. शाळा आणि शिक्षण यापेक्षा ते आध्यात्मिक मार्गावर अधिक आकर्षित झाले. काहींच्या मते त्यांनी बालपणीच अनेक दैवी चमत्कार केले. लोक त्यांना पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांची साधी आणि निर्मळ जीवनशैली, त्यांची स्पष्ट वाणी आणि भक्तांवर असलेली दया हे सर्व गुण त्यांना इतरांपासून वेगळे करीत होते. स्वामी समर्थांचा प्रवास. Swami Samarth यांनी अनेक ठिकाणी प्रवास केला. प्रत्येक गावात, शहरात त्यांनी लोकांची सेवा केली. गरिबांना अन्न दिले, आजारांचे उपचार केले आणि लोकांना योग्य मार्ग दाखविला. एकदा एका गावात लोक अन्न संकटात होते. पिके पूर्णपणे नष्ट झाली होती. लोक अन्नाशिवाय दिवस घालवत होते. Swami Samarth त्या गावात आले आणि त्यांनी एक चमत्कार केला. त्यांनी आपल्या भक्तांशी बोलताना सांगितले, भक्ती आणि सेवा ही खरी संपत्ती आहे. जे इतरांना मदत करतात त्यांना कधीच कष्ट नाही. त्यानंतर स्वामी समर्थांनी एकत्रित प्रयत्न करून गावातील लोकांना अन्नाची व्यवस्था केली. काही वेळातच गावात अन्नाचा अभाव संपला आणि लोकांचे जीव सुरक्षित झाले. स्वामी समर्थांचे चमत्कार. Swami Samarth यांच्या अनेक चमत्कारांमुळे त्यांचे नाव सर्वत्र पसरले. एकदा एका गरीब कुटुंबाचे अन्न संपले होते. स्वामी समर्थांनी आपल्या हातात थोड्या तांदळाचा गाळा घेतला. तो सर्व कुटुंबासाठी पुरेसा अन्न बनला. एका अंधा व्यक्तीला त्यांनी आपल्या कृपेने दृष्टी दिली. त्या व्यक्तीने स्वामी समर्थाला नमस्कार करून आपल्या जीवनाचे कर्ज फेडले असे म्हणाले. अनेकांनी आपल्या आयुष्यातील कठीण प्रसंगात स्वामी समर्थांची प्रार्थना केली आणि त्यांनी त्यांना मार्गदर्शन केले. Swami Samarth हे केवळ भक्तांचे मार्गदर्शक नव्हते, तर समाजातील अन्याय आणि कष्ट दूर करणारेही होते. भक्तांशी संबंध. स्वामी समर्थांचे भक्तांशी नाते अतिशय जवळचे होते. त्यांनी प्रत्येक भक्ताची काळजी घेतली, त्यांचे दुःख जाणून घेतले आणि त्यांना धैर्य दिले. त्यांच्या शिष्यांचा आणि भक्तांचा अनुभव असा आहे की Swami Samarth नेहमी प्रत्येकाच्या हृदयात राहतात. एकदा एका शेतकऱ्याने स्वामी समर्थांकडे अन्नासाठी मदत मागितली. शेतकऱ्याचे पिके नष्ट झाली होती. स्वामी समर्थांनी त्याला फक्त अन्न दिले नाही, तर त्याला शेतीसाठी योग्य मार्गदर्शनही केले. त्याच शेतकऱ्याने पुढे आपले कुटुंब उभे केले आणि त्याचे पिके भरभराटीने वाढले. शिक्षा आणि संदेश. स्वामी समर्थांचे जीवन हे शिकवण देणारे आहे. त्यांनी आपल्याला हे सांगितले की 1. भक्ती आणि सेवा. जीवनातील खरी संपत्ती म्हणजे दुसऱ्यांची मदत करणे. 2. सत्य आणि संयम. प्रत्येक परिस्थितीत सत्याचे पालन करावे आणि संयम ठेवावा. 3. संकटात धैर्य. जीवनातील कठीण प्रसंगात धैर्य न सोडता समजुतीने मार्ग काढावा. 4. ईश्वरावर विश्वास. भक्ती आणि श्रद्धा यामुळेच प्रत्येक संकट दूर होते. स्वामी समर्थांचा संदेश आजही आपल्यासाठी मार्गदर्शक आहे.
लोककथांमधील अद्भुत प्रसंग. एका गावात भूक आणि दारिद्र्यामुळे लोक त्रस्त होते. स्वामी समर्थांनी त्यांना आत्मविश्वास दिला. आपल्या कृपेने त्यांची शेती उभारली आणि गाव समृद्ध झाले. एका गरीब स्त्रीने आपल्या मुलासाठी अन्न मागितले. स्वामी समर्थांनी तिला नुसते अन्न दिले नाही, तर तिला प्रार्थनेत सामील करून आपल्या आत्म्यावर विश्वास ठेवायला शिकवले. अनेक लोकांचे आर्थिक, शारीरिक आणि मानसिक संकट दूर करण्यासाठी Swami Samarth सतत प्रयत्नशील राहिले. समाप्ती. Swami Samarth हे फक्त संत नव्हते, तर मानवतेचे प्रतीक होते. त्यांनी आपल्या जीवनातून दाखवले की दया, भक्ती, सेवा आणि सत्य यामुळे जीवनात खरी समाधान मिळते. त्यांच्या शिकवणीने आणि कृपेने अनेक लोकांचे जीवन बदलले आणि आजही स्वामी समर्थांची कृपा लोकांवर आहे. जगातील प्रत्येक व्यक्ती, विशेषतः भक्त, स्वामी समर्थांच्या जीवनातून प्रेरणा घेऊ शकतो. त्यांच्या कथांमधून शिकायला मिळते की जीवनातील अडचणी आणि संकटांवर मात करण्यासाठी भक्ती, सेवा आणि संयम आवश्यक आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे अनेकांच्या जीवनात चमत्कार घडतात. त्यांनी शिकवले की जीवनातील प्रत्येक क्षणात आपण इतरांसाठी काहीतरी करायला हवे, कारण सेवा हीच खरी भक्ती आहे. धन्यवाद. पुढील व्हिडिओत भेटूया.